सगळ्या महाराष्ट्राचा महसूल या या तालुक्यातून जातो. सगळ्या महाराष्ट्राचा महसूल महसूल गोळा करताना हा तालुका प्रतिनिधित्व करतो, पण या महसुलाचा उपयोग हा राज्याच्या विकासासाठी करावा लागतो हे यांना ज्ञात नाही. काय परिस्थिती? दोन हजार बारा मध्ये लोड शेडिंग मुक्त महाराष्ट्र करू अशी घोषणा होती का नाही? त्यांच्या एक मेगावॅट वीज निर्मिती केली नाही, लोड शेडिंग मुक्त महाराष्ट्र केला नाही, पण वसुली मात्र जोरात चालू आहे. वसुली
अजित पवार साठी.
हा, मी नाव घेतलं नाही, लोक हुशार आहेत. आता मला सांगा, तुम्हाला कृषी पंपाला लाईट जरी दिली तर पाणी आहे का हो? पाण्याची परिस्थिती काय? ही परिस्थिती असताना हे सिंचन जे तुमच्या वाट्याचं होतं कुणी खाल्लं हो? सत्तर हजार कोटी कोणी घशात घातले? मग परत त्यांना राज्यावर बसवण्याचा पाप करणार आहेत का तुम्ही? मग मी माझं सगळं दुःख बाजूला ठेवून माझ्या वडिलांचं स्वप्न म्हणजे महाराष्ट्राचं सत्ता परिवर्तन, म्हणजे सामान्य माणसाला शासन करत ताक बनवण्याचं त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर रस्त्यावर उतरत असेल तर तुम्ही रस्त्यावर माझ्या बरोबर मैदानात उतरणार का? का मलाच रणरागिणी वाघीण म्हणून तुम्ही मागे बसणार?
ज्या महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री होईल, पहिली महिला मुख्यमंत्री म्हणाले, आत्ताची मुख्यमंत्री म्हणाले नाही. महाराष्ट्राचं तेव्हा होईल ते होईल. आता मी स्वतःला मुख्यमंत्री पदाची दावेदार म्हणत नाही. ही जानकरांची भावना आहे, त्यांचं पहिल्यापासून माझ्यावर प्रेम आहे. मुंडे साहेब असताना मुंडे साहेबांच्या व्यासपीठावर ते हेच म्हणायचे की ताई तुम्ही मुख्यमंत्री व्हा, ही त्यांची भावना आहे. माझ्याविषयी अशी भावना लोकांची असण्याबद्दल काही गैर नाही, पण आता मी स्वतःला त्याच्या रेसमध्येच नाही. मला संधी मिळेल जेव्हा मला तेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा संधी मिळेल. आता मी महाराष्ट्राचं नेतृत्व असंही करते, मुख्यमंत्री झाले म्हणजेच करते असं नाही. मी नेतृत्व करते आणि मी करत राहीन.